आयोजन या ठिकाणी केलं ते प्रकल्प कार्यान्वयन यंत्रणा तथा तालुका कृषी अधिकारी नंदकुमार वाणी साहेब आणि त्याचबरोबर ज्यांच्या ज्यांच्या गावांमध्ये हा प्रकल्प संपन्न होत आहे त्यामध्ये नुकतंच ज्यांचं, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे नव्यानं अध्यक्ष म्हणून या ठिकाणी ज्यांची निवड झाली ते नरेंद्र थिगळे असतील, दिलीपराव डुबे सरपंच असतील, संचालक म्हणून निवडून आलेले सरपंच संतोषराव कोरडे असतील, संतोष शेठ गार्डी, वैभव शेठ गावडे, अरुण भाऊ येवले, भिकाजी डेरंगे, सुनीता केदारी, सुनीता पडवळ, उमेश रामाने, संजय पवळे, दादाभाऊ पारधी, व्यासपीठावर उपस्थित असणारे इतरही मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व आजी माजी पदाधिकारी, शेतकरी बांधव, युवा वर्ग, मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी, त्याचबरोबर आपल्या गाडकवाडी शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या या पाणलोटच्या संदर्भात पथनाट्य आणि महाराष्ट्र गीत या ठिकाणी सादर केलं त्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग, खऱ्या अर्थानं आज आपल्या पाणलोट रथयात्रेच्या माध्यमातून एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं आपण सर्वांनी मला या कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं आणि त्याचबरोबर आपण सर्वांनी माझा आदरातिथ्य आणि सन्मान केला, त्याबद्दल मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं आपण सर्व समोर बसलेल्या मंडळींचं म्हणणं आहे की इतर काही गोष्टीवर रोजच आपण भाषण ऐकतो, परंतु पूर्व भागात आल्याच्या नंतर जिव्हाळ्याचा महत्वाचा आणि भविष्याचा प्रश्न म्हणजे पिण्यासाठी कायमस्वरूपी पाणी आणि शेतीला हक्काचं पाणी अशा दोन गोष्टी साहेब या लोकांना खूप गरजेच्या आहेत. मी लहानपणापासून म्हणण्यापेक्षा 2000 साली राजकारणात आलो, सरपंच झालो, तर तेव्हापासून राजकारण्यांबरोबर पण फिरलो, परंतु या गाव या भागाची एकच म्हणणं तेव्हापासून होतं की आम्हाला पाणी मिळावं, पण आजपर्यंत पूर्णपणे काही अंशी शासनाच्या योजना, वैयक्तिक लोकांचं कष्ट आणि या भूमिकेतून आणि नव्यानं आलेल्या जलजीवन योजना काही अंशी हा प्रश्न सुटत आहे. परंतु कायमस्वरूपी जर हा प्रश्न सोडवायचा असेल तर आपण आता चर्चा झाल्यानुसार या छोट्या मोठ्या योजनांच्या माध्यमातून निश्चित पाणी अडवा, पाणी जिरवा पाणी अडवा पाणी जिरवा या भूमिकेतून आपल्या भागातील पाण्याची पातळी वाढवणं या भूमिकेतून शासनाचे अनेक वर्षापासून कसोशीनं प्रयत्न या ठिकाणी चालू आहेत. परंतु या योजना साहेब या ठिकाणी करत असताना, कार्यान्वित करत असताना अनेक अडचणी त्या त्या भागामध्ये येत असताना शेतकरी बांधवांना सुद्धा, ग्रामस्थांना सुद्धा आणि पाणलोट कमिट्यांना सुद्धा माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शासनाला, प्रशासनाला मदत करण्याची भूमिका आहे ती आपण खऱ्या अर्थानं करत आहात, परंतु अधिकचा वेळ देऊन त्यामधल्या तांत्रिक बाजू ओळखून आपण शासनाला मदत करणं हे प्रथम कर्तव्य आहे. दुसऱ्या बाजूनं शासनाचे जे अधिकारी आहेत किंवा सेवक वर्ग आहे यांची सुद्धा जबाबदारी आहे की आपण केवळ कागदावर किंवा कार्यालयात थांबून या योजना न करता आपण सुद्धा जास्तीचा वेळ या ठिकाणी या पूर्व भागामध्ये 11 गावामध्ये देऊन आपल्या माध्यमातून आणि शेतकरी आणि पदाधिकारी यांच्या समन्वयानं काम करणं यापुढे तरी खूप गरजेचं आहे. मी असं म्हणणार नाही की लोकही चुकतात आणि शासनही चुकतंय. काय होतंय त्यापेक्षा इथून पुढे काय केलं पाहिजे या गोष्टीला मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळं तुम्हा सर्व मंडळींना या गेल्या 4 महिन्यापूर्वी झालेल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी आव्हान केलं होतं, मला मतदान मिळावं म्हणून नाही, परंतु तुमच्या समस्या निश्चित या ठिकाणी सोडवण्यासाठी मला लोकप्रतिनिधी व्हायचे आणि ती नड ओळखून तुम्ही सर्व मंडळींनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या अडीच ब्लॉकच्या तालुक्याचं आमदारपद बहाल केलेलं आहे. तुम्ही केलेल्या सहकार्याची भूमिका मी विसरून जाणार नाही आणि त्या माध्यमातून आज एक चांगला कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या ठिकाणी यायचा योग आला. आजही शासनाच्या ह्या सर्व योजना जर आपण त्यामध्ये अनेक गोष्टीचा समावेश आहे, या जर सर्व गोष्टी आपण केल्या, सलग समतल चर, कंपार्टमेंट बंडी, सामूहिक शेततळे, वैयक्तिक शेततळे, माती नाला बांध, सिमेंट नाला बांध, संयुक्त गॅबियन बंधारा, अंगण दगडी बांध, फळबाग लागवड, चेकडॅम, वनतळे या सर्वांसाठी आपल्याला या ठिकाणी निधीची तरतूद केलेली आहे. साहेबांनी आता सांगितलं की काही गोष्टी जर अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी समन्वयाने त्या सोडू. त्यामुळे अधिकचा लोकांचा सहभाग या ठिकाणी होऊन या योजना जर चांगल्या प्रकारे राबल्या तर निश्चितच या योजनांचा फायदा आपल्याला होणार आहे. आणि हा फायदा होत असताना नव्यानंच साहेबांनी आता आपल्याला या ठिकाणी सांगितलं की वैयक्तिक लाभाच्या माध्यमातून 1 कोटी 47 लाख रुपये आपल्या या 11 गावांसाठी तरतूद केलेली आहे. त्याची घोषणा त्यांनी आपल्या सर्वांसमोर आता केलेली असताना याचे अधिकार पाणलोट समित्यांना खरेदीचे दिलेले आहेत. योग्य असे लाभार्थी या ठिकाणी निवडून आपण त्यांना पाईप असेल, इंजिन असेल, इलेक्ट्रिक मोटर असेल, वेगवेगळ्या माध्यमातून ज्या वस्तू द्यायच्या त्याचं योग्य पद्धतीनं नियोजन करा, त्याचा सुद्धा फायदा आपल्याला या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात जलयुक्त आपल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमानं आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावात योजना चालू आहे. मला त्या ठिकाणी एवढंच सांगायचंय, कॉन्ट्रॅक्टरला, शासनाला किंवा ग्रामस्थांना दोष देण्यापेक्षा ज्यावेळेस सर्वेक्षण झालं त्यावेळेस आपल्या गावची जबाबदारी होती की आपल्या प्रत्येक वाडी वस्तीवर, गावामध्ये, गावठाणामध्ये शाळा असतील, मंदिरापर्यंत पाणी पोहोचलं की नाही. शासनाची लोक आली, घाईघाईमध्ये योजना त्या ठिकाणी त्याचं नियोजन केलं, एस्टिमेट झालं, TS मिळालं, टेंडर झाले. परंतु आज अशी परिस्थिती साहेब या ठिकाणी होत आहे की त्या काही वस्त्या त्या ठिकाणी राहून गेल्या, काही ठिकाणी योग्य नियोजन न झाल्यामुळं आजही ज्या ठिकाणी विहिरी आपलं सोर्स धरला त्या ठिकाणी खूप खोलवर विहिरी खोदल्या, पाणी आपला खर्चही खूप झाला, परंतु त्या विहिरींना पाणी अद्यापही लागलेलं नाही. पुढची योजना कितीही कोटीची झाली, जर सोर्सलाच पाणी नसेल तर त्या ठिकाणी काही ठिकाणी आपल्या 11 गावाचं म्हणत नाही, परंतु तालुक्यामध्ये अशा अनेक गोष्टीच्या अडचणी आलेल्या आहेत. आणि मग त्यामुळं पुन्हा एकदा 6 महिन्यापूर्वी, सगळ्या 3-4 महिन्यापूर्वी आपण त्या ठिकाणी सर्व गोष्टीचा आढावा घेऊन सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन त्या त्या ठिकाणी पाणी आणण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे. आणि तो प्रयत्न करत असताना निश्चित त्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून चालू असलेल्या योजनांचा फायदा आपल्याला 100% कशा पद्धतीने होईल याचा विचार माझ्यासारखा लोकप्रतिनिधी तुमच्या सर्वांच्या बरोबरीनं या ठिकाणी करत आहे. त्यामुळं पिण्याच्या पाण्यासाठी आजही आपल्या या 11 गावामध्ये टँकर निश्चित लागत आहे. 9-10 गावांमध्ये आता टँकर मंजूर झाला आहे, परंतु हा टँकर मुक्त तालुका झाला झाला म्हणून आपण कितीतरी दिवस या ठिकाणी बोलत असतो, परंतु आजही हा तालुका टँकर मुक्त झालेला नाहीये. हा टँकर मुक्त जर करायचा असेल तर आजही आपल्या गावामध्ये चालू असलेल्या जलजीवन मिशनच्या योजनांच्या माध्यमातून आपणही शासनाला, कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करा. त्याच्याकडून काही चुका झाल्या असतील, पहिल्या योजना चालू करून घेऊ आणि नंतर त्याची काही अडचण असेल किंवा चौकशी असेल तर आपण नंतर करू. परंतु आता जर आपण काही गोष्टीच्या मागे लागलो तर या योजना ठप्प होण्यापेक्षा आपण सर्वांनी मिळून चालू करून घेऊ. त्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे आणि मी निश्चित त्यासाठी येत्या 1-2 वर्षामध्ये पूर्णपणे प्रयत्न करेल असा शब्द या ठिकाणी देत असताना आपल्या शेतीसाठी जो पाण्याचा विषय आहे तो खूप महत्वाचा आहे. कलमडी धरणाच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातून त्या धरणाचं 1.07 TMC पाण्याचं नियोजन आपल्या आंबेगाव तालुका आणि खेड तालुक्याच्या गावांसाठी केलं होतं. परंतु ते केलं असताना काही तांत्रिक अडचणी त्यामध्ये बाकी होत्या. आपल्या तालुक्याचं एकच म्हणणं होतं की पूर्व भागातील आपली ही 11 गावं त्यामध्ये समाविष्ट करा. परंतु त्यापैकी नव्यानं आता जी सुधारित प्रशासकीय मान्यता झाली, अनेक जण त्यासाठी प्रयत्न करतात, परंतु मी स्वतः सभागृहामध्ये गेल्याच्या नंतर 4 महिन्यामध्ये मला मिळालेली प्रशासकीय माहिती अशी आहे की आपली 3 गावं त्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत. आदरणीय वळसे पाटील साहेब यांच्याशी माझी चर्चा झालेली असताना त्यांनी या ठिकाणी या योजनेला आपल्या तालुक्याचे आमदार म्हणून तुमचं सहकार्य हवंय अशी अपेक्षा व्यक्त करताना मी वळसे पाटील साहेबांना एवढीच विनंती म्हणण्यापेक्षा मी त्या ठिकाणी त्यांना आपल्या तालुक्याच्या वतीने एवढंच सांगितलंय, साहेब योजना कितीही कोटीची होऊ द्या, तुम्ही काही काळ अर्थमंत्री म्हणून होते, तुम्ही सत्तेत आहे आणि त्या माध्यमातून आमच्या या 11 गावांचा समावेश जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कळमोडीचं पाणी कुणालाही उचलून देणार नाही असं स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि नुकतंच त्या ठिकाणी आता आपण पाहिलं की येत्या अधिवेशनामध्ये काही विरोधी, म्हणजे विरोधी म्हणणार नाही, परंतु खालच्या काही तालुक्यातील आपल्या पाण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी 10,000 12,000 हेक्टरचं सिंचन व्हावं म्हणून आपल्या खेड तालुक्याच्या चासकमान धरणाचा अहवाल अधिकाऱ्यांनी कसा पाठवला मला माहीत नाही, परंतु आपल्याकडे नागरीकरण मोठं झालंय, उद्योगनगरी मोठी झाली, त्यामुळं चासकमानचं पाणी खेड तालुक्याला कमी लागतंय आणि उरलेलं पाणी आम्हाला खाली द्यावं म्हणून एक विधान परिषदेच्या वरच्या सभागृहामध्ये लक्षवेधी सुरू होती. तिची माहिती मला मिळाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी खालच्या सभागृहामध्ये संबंधित मंत्री महोदय आदरणीय विखे पाटील साहेब यांना मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विरोध दर्शवला की साहेब, त्या गावांना पाणी देण्यापेक्षा त्या आमच्याच तालुक्यामध्ये अजून काही गावांना पाणी मिळालं नाही, त्यांना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत नव्यानं कुणालाही पाणी देऊ नये. त्यांनी सुद्धा समय सूचकता पाळून त्या संबंधित ज्यांनी ज्यांनी लक्षवेधी मांडली होती त्यांना सुद्धा उत्तर दिलं की जर आपण नव्यानं बंद पाईपलाईनद्वारे किंवा लाईनिंग करून जर पाणी उरलं तर निश्चित आपण तुम्हाला देऊ, परंतु प्रथमतः ज्या ठिकाणी नियोजन केलंय त्याच ठिकाणी आपण पाणी देऊ. एवढं सगळं सांगण्याचा मतितार्थ एवढाच की निश्चित मी माझ्या ज्ञानानुसार म्हणण्यापेक्षा मी एक संयमानं आणि टप्प्याटप्प्यानं काम करणारा कार्यकर्ता आहे. रणदिवे साहेबांनी जिल्हा परिषदमध्ये माझा राजकीय प्रवास पाहिला, तिथेही मी विरोधात होतो, परंतु सगळ्यात जास्त कामं करण्याचा प्रयत्न मी केला. तसं इथं जरी विरोधात असलो तरी साहेब वरिष्ठ हे चांगली मंडळी आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री महोदय सगळे चांगले आहेत. मी त्या ठिकाणी निश्चित या तालुक्यासाठी मला किती खस्ता आणि संघर्ष करावा लागला तर येत्या 2-3 वर्षामध्ये तुमच्या शेतीसाठी पाणी आणणार म्हणजे आणणार, एवढाच शब्द या ठिकाणी देतो. परंतु साहेब हे सर्व करण्यासाठी हांडे मॅडम तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, तुमच्या विभागामार्फत सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं या भागामध्ये मंजूर आहेत. आणि आपल्या या काही ग्रामस्थांची विनंती होती की 2च महिने या ठिकाणी बाकी आहेत, आपल्या त्या कॉन्ट्रॅक्टरांना तुम्ही त्या ठिकाणी आदेश द्या, लवकरात लवकर ते तलावाचं काम असेल, बांधाऱ्याचं काम असेल, जी काही कामं आपल्या विभागाच्या माध्यमातून असतील तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ते पैसे आणण्यासाठी मदत केली, तुम्हालाही धन्यवाद देणं गरजेचं आहे. परंतु ती चांगल्या प्रकारे या भागामध्ये कशी राबतील याच्यासाठी निश्चित सहकार्य करा. जास्तीचा वेळ आमच्या या 11 गावांसाठी द्या आणि नव्यानं ज्यावेळेस 25-26 तुमचं आता नियोजन असेल त्यामध्ये सुद्धा अधिकचा निधी आपल्या जलसंधारण विभागाच्या माध्यमातून या 11 गावांना आणण्यासाठी निश्चित तुम्ही प्रयत्न करा. त्यासाठी आमची लागणारी जी मदत आहे ती निश्चित शासन दरबारी राहील असा या ठिकाणी शब्द देतो. आज मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांच्या भावना पाण्याप्रती आहेत. पाणी असेल म्हणजे तरच जीवन आहे आणि ते जीवन जर आपल्याला चांगल्या पद्धतीने यशस्वी करायचं असेल तर तुमचे सुद्धा आशीर्वाद या ठिकाणी गरजेचे आहेत. आपण सर्वांनी आज निर्णय घेऊ या पाणलोट रथयात्रेच्या निमित्तानं शासन आणि आपण हातात हात घालून या भागामध्ये पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी भविष्यात आपण एकत्रितपणे सर्वांनी 100% हा प्रश्न सोडवू असा या ठिकाणी आपण इच्छा व्यक्त करून न करता आपण ते आणूच असा संकल्प आपण या ठिकाणी करू. आणि त्या माध्यमातून यमाई मातेच्या समोर आपलं भाषण चाललेलं आहे. यमाई देवी ही जागृत देवी आहे आणि तिच्या समोर आपण या ठिकाणी बोलत असताना माझी तेवढी जबाबदारी असेल, ज्या ज्या ठिकाणी शासन दरबारी तुम्ही सर्व मंडळींची या ठिकाणी खरोखर गरज म्हणण्यापेक्षा तुमचाही पाठपुरावा वरिष्ठ स्तरावर होऊ द्या. या भागाची जी कळकळ आहे ती फार मनापासून आहे आणि ती कळकळ आपल्याला त्यांची जी अडचण आहे ती आपल्याला सर्वांना मिळून मिटवायची आहे आणि ती मिटवण्यासाठी आज एक चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. या पाणलोट रथयात्रेमध्ये सहभागी असणारे सर्व कर्मचारी असतील, अधिकारी असतील, शेतकरी वर्ग असेल, पाणलोट समितीचे सर्व मंडळी असतील, यांना मनापासून धन्यवाद देतो.
ज्यांचा ज्यांचा पदाधिकाऱ्यांचा नामोल्लेख झाला नाही, वेळेअभावी समजून घ्या. आणि ज्यांनी आपलं सगळ्यांचं नामोल्लेख करून या ठिकाणी स्वागत करण्याचा प्रयत्न केला ते प्रसिद्ध निवेदक आणि आपल्याच गावचे नागरिक सुदामराव कराळे यांनाही धन्यवाद देतो. पत्रकार बांधव आणि छायाचित्रकार यांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण.